तब्बल 6 लाखांचे सोने असलेली बॅग हरविली. paratwada DB squad पोलिसांनी अवघ्या 5 तासात शोधून काढून बहिणीला दिली भाऊबीजेची ओवाळणी. फिर्यादी ऋषाली हर्षल देशमुख, राहणार बिलनपूर, अचलपूर, आपल्या पतीसह अमरावती जाण्याकरिता चांदूर बाजार नाका येथे आल्या होत्या आणि चुकून दागिने असलेली बॅग विसरल्या. बॅगेमध्ये 25 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र, किंमत अंदाजे 3,25,000 रुपये, 15 ग्रॅमची चेन 1,85,000 रुपये, 5 ग्रॅमचे कानातले 90,000 रुपये, असा एकूण 45 ग्रॅम सोन्याचे दागिने, एकूण किंमत 6 लाख रुपये अशी बॅग विसरले. तक्रार देण्यात आली. डीबी स्क्वॉड पथक तात्काळ तपासाला लागले. अवघ्या 5 तासातच शोध लागला. सीसीटीव्ही फुटेज तपासले गेले आणि एका संत्रा तोडीवर जाणाऱ्या श्यामला नावाच्या महिलेला ती बॅग बऱ्याच वेळची रस्त्याच्या कडेला पडून दिसली. नंतर ती महिला आपल्या लेकरांना घेऊन भिलोना येथे संत्रा तोडीवर गेली. पोलीस पथकाने शोध घेत भिलोना गाठले आणि महिलेकडून बॅग ताब्यात घेतली. सर्व दागिने जसेच्या तसेच मिळाल्याने पती व फिर्यादीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. जणू पोलिसांनी बहिणीला भाऊबीजेची ओवाळणीच दिली. paratwada पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेश मस्के यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आत्राम, सचिन होले, सुधीर राऊत, विवेक ठाकरे, घनश्याम किरोले, शुभम शर्मा, जितेश बाबिल, सचिन कोकणे, विराज ठाकूर, पियुष वानखडे आदींनी घटनाक्रम उघड केला.
सर्व नागरिकांना आवाहन paratwada पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करण्यात येते की जेव्हा जेव्हा केव्हा आपण बाहेरगावी जातो, कोणत्या सणानिमित्त घराबाहेर पडतो, तेव्हा घर हे व्यवस्थित लॉक करणे, घरामध्ये कोणतीही मौल्यवान वस्तू ठेवू नये, तसेच शेजाऱ्याला घर बंद करताना माहिती द्यावी आणि जेव्हा आपण प्रवासामध्ये असतो तेव्हा कोणत्याही अनोळखी व्यक्तीशी जास्त संपर्कात न राहणे. तसेच कोणी आम्ही पोलीस असल्याचे सांगतात, पोलीस कधीही कोणालाही दागिने काढून ठेवण्यास सांगत नाही, याची सर्वांनी गांभीर्यानं नोंद घेणे. तसेच गर्दीच्या ठिकाणी जाताना आपले मौल्यवान वस्तू जे असतील, दागदागिने असतील, वॉलेट असतील, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. आणि जेव्हा बँकेमधून आपण एखाद्या वेळेस पैसे काढतो किंवा बँकेमध्ये आपण एखादी रक्कम भरण्यासाठी जातो, अशा वेळेसही सुद्धा आपला कोणी पाठलाग करत आहे किंवा काही, याची सुद्धा नागरिकांनी दक्षता घ्यायची आहे. तसं कोणी जर संशयित इसम जर मिळाला तर तात्काळ 112वर कॉल करायचा आहे किंवा पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे. सर्वांनी आपल्या मौल्यवान वस्तूची काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.